नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत की पशूंचे दूध कसे वाढवायचे. जर आपल्याकडं गाई असेल, म्हशी असेल तर त्यांचे दूध प्रत्येकालाच वाटते की आपल्या गाई म्हशीने जास्तीत जास्त प्रमाणात दूध द्यावे आणि जास्तीत जास्त त्याच्यापासून आपल्याला नफा मिळावा. त्यासाठी आपण महागडी मिनरल मिक्सचर, कॅल्शियम असे अनेक तऱ्हेचे वेगवेगळे उपाय करत असतो. पण आज मी जो आपल्याला उपाय सांगणार आहे तो उपाय घरगुती उपाय आहे आणि सरळ सोपा उपाय आहे. जी सामग्री आपल्याला हे करण्यासाठी लागणार आहे ती सहजपणे आपल्याला कुठेही उपलब्ध होऊन जाईल. त्याच्यामुळे हा उपाय करायला तुम्हाला जास्त पैसेही मोजावे लागणार नाही आणि जास्त कसरतही करावी लागणार नाही, कारण तुम्हाला जे पाहिजे ही सामग्री बनवण्यासाठी ते तुम्हाला सगळं बिलकुल इझिली अवेलेबल होऊन जाईल. तर यामुळे हे जर उपाय मी सांगितलेला तुम्ही केला तर त्यामुळे आपल्या गाई म्हशींचे दूध भरपूर प्रमाणात वाढायला खूप मदत होईल आणि ते वाढलेले दूध एकदा वाढल्यानंतर ते दूध पुन्हा परत कमी होणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर ती कोणती विधी आहे, कशा पद्धतीने आपल्याला त्याला द्यायचं आहे, किती दिवस द्यायचं आहे, किती प्रमाणात द्यायचं आहे, ते काय औषध आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला आयकन दाबून ऑल ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. आपण जे पशुपालन करतो, खास करून गाई म्हशी वगैरे जे आपण पाळतो, ते पशुपालक असोत, शेतकरी असोत, तर त्यामागचा मुख्य उद्देश असतो दूध उत्पादन. तर त्या दूध उत्पादनातून आपल्या शेतीला त्याचा जोडधंदा म्हणून एक उपयोग केला जातो. आणि काही लोक जे असतात ते स्पेशल दूध उत्पादन करण्यासाठीच जनावरे पाळतात, जसे की गाई म्हशी. तर जर या जनावरापासून आपल्याला जास्तीत जास्त दूध उत्पादन मिळाले नाही तर आपला दूध उत्पादनाचा जो व्यवसाय आहे तो तोट्यात जाईल. त्याच्यामुळे दूध उत्पादन भरपूर घेणे म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात घेणे हा आपला त्यामागचा उद्देश असतो. आणि त्यासाठी आपण त्यांना महागडी कॅल्शियम, मिनरल मिक्सचर्स, व्हिटॅमिन्स लिव्हर टॉनिक्स असं आपल्या पशुला आपण देत असतो. सोबतच जे कॉन्सन्ट्रेट वगैरे असतात, ज्याला आपण ढेप म्हणतो, ते सुद्धा आपण आपल्या पशुला देत असतो. एकंदरीत आपण आपल्या दूध देणाऱ्या पशुची भरपूर काळजी घेत असतो, कारण आपल्याला त्याच्यापासून भरपूर दूध उत्पादन मिळावे आणि भरपूर आपल्याला त्यापासून नफा मिळावा हा त्यामागचा उद्देश असतो. तर आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे दूध वाढवण्यासाठी, तर तो घरगुती उपाय आहे आणि या उपायासाठी म्हणजे या औषधासाठी जी आपल्याला सामग्री लागणार आहे ती आपल्याला सहजपणे कुठेही खेड्यापाड्यात छोट्यातल्या छोट्या गावातसुद्धा आपल्याला सहज उपलब्ध होऊन जाईल. तर सगळ्यात पहिले आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण जी जनावरे पाळतो, खास करून जे दुधासाठी आपण जनावरे पाळतो, तर त्या जनावराचे आपल्याला वर्षातून कमीत कमी 3दा तरी डिवर्मिंग करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे 4 महिन्यातून एकदा आपण त्या जनावराला जंताचे औषध द्यायलाच पाहिजे. तर ते जे औषध आपण देतो ते आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याच्या अनुसार जे ब्रॉड स्पेक्ट्रम अँथेल्मिंटिक असतात ते आपण आपल्या डॉक्टरांना विचारून घ्यावे आणि 3 महिन्यातून एकदा जंताचे औषध, 3 महिन्यातून 4 महिन्यातून कमीत कमी वर्षातून 3 वेळा आपण त्या जनावराला जंताचे औषध द्यायचे आहे. त्याच्यानंतर दुसरा म्हणजे आपण आपल्या जनावरासाठी जे calcium, mineral mixture, vitamins, liver tonics वगैरे, ढेप वगैरे कॉन्सन्ट्रेट जे देतो ते आपण ठीक आहे चालू ठेवू शकता. पण जर आपण त्यासाठी जी चवळी असते त्या चवळीचा आपण जर चारा म्हणून उपयोग केला तर त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होईल. एका संशोधनात असे आढळून आलेले आहे की जर आपण चवळीचा दुभत्या जनावरासाठी चारा म्हणून जर उपयोग केला तर त्यामुळे जवळपास 7 ते 8 लिटर दूध उत्पादन वाढण्यास आपल्याला मदत होईल. तर जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता, चवळी जी आहे ही चवळी सगळ्यांनाच माहीत आहे. तर या चवळीचा आपण ओली किंवा सुकी ज्या प्रमाणात आपल्याला म्हणजे जशी उपलब्ध होईल तसा आपण त्याचा चारा म्हणून उपयोग करायला पाहिजे. तर आपल्याकडे जे शेत असते तर त्यातील काही भाग आपण जर स्पेशली या चवळीच्या उत्पादनासाठी ठेवला आणि त्याच्यात चवळीचे जर उत्पादन घेऊन आपण त्याचा आपल्या दुभत्या जनावरासाठी चारा म्हणून जर उपयोग केला तर आपल्या जनावराचे दूध उत्पादन वाढायला खूप मोठी मदत होईल. हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा म्हणजे जे दूध उत्पादन वाढवण्यासाठी मी आपल्याला घरगुती उपाय सांगणार आहे, तर तो घरगुती उपाय म्हणजे सगळ्यात सोपा आणि सरळ आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, 250 ग्राम जवळपास आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचे आहे आणि दुसरी लागणारी सामग्री म्हणजे आपल्याला जे सरसोचे तेल असते तर त्या सरसोच्या तेलाला घ्यायचं आहे आपल्याला 300 मिली, म्हणजे 250 ग्राम गव्हाचे पीठ, 250 ते 300 मिली सरसोचे तेल, हे दोन्हीही घेऊन आपल्याला चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण चपात्या बनवण्यासाठी कणिक मळतो तशाप्रमाणे आपल्याला याला चांगलं मळून घ्यायचं आहे, पण याच्यात पाणी टाकायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. सरसोचे तेल आणि गव्हाचे पीठ हे दोन्ही मिक्स करून चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे आणि संध्याकाळच्या वेळेस हे आपल्याला आपल्या जनावराला द्यायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळचे तुमचे जनावराचे दूध काढून झाल्यानंतर त्याला जो आपण चारा वगैरे घालतो ते खाऊन झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वात शेवटी हे औषध त्या जनावराला चारायचे आहे. आणि विशेष म्हणजे हे औषध पाण्यासोबत चारायचे नाही, पाण्यासोबत द्यायचे नाही किंवा हे औषध देऊन झाल्याच्या नंतरही त्या जनावराला रात्रभर पाणी पाजायचे नाही. त्याला पाणी पाजायचे असल्यास आपण दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी पाजू शकता. एवढ्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. तर हे आपल्याला सतत 7 दिवस करायचे आहे. तर आपल्या असं लक्षात येईल की आपल्या जनावराच्या दूध उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. तर हा जो माझा व्हिडिओ आहे यामागचा उद्देश की आपण आपल्या जनावरापासून जास्तीत जास्त दूध उत्पादन घेण्यास सक्षम व्हावे, त्यापासून आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळावा. तर माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या जवळच्या जे पशुपालक आहेत, आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, सांगा. अगोदर तुम्ही या व्हिडिओचा अनुभव घ्या आणि आपल्याला जर फायदा झालाच तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.